मांडवी शहरातील मुख्य रस्ता ठरतोय जीवघेणा. माहूर ते आदिलाबाद हे राष्ट्रीय महामार्ग असून मांडवी शहरातील मुख्य रस्ता बऱ्याच दिवसापासून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अनेक वाहने या रस्त्यावरून जाताना त्यांना नाहक खड्ड्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. हे रस्ता पूर्णपणे खरडून गेल्याने प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. या मार्गावर जड वाहने, दुचाकी, रिक्षा, स्कूल बस, ट्रक असे मोठमोठे वाहने या रस्त्याने जात असतात. मात्र मांडवीपासूनच जवळ असलेले शाळा देखील आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ने आण करणारे पालकवर्ग असतील किंवा परिसरातील नागरिक असतील, हे दुचाकीने किंवा ऑटो करून विद्यार्थ्यांना पाठवत असतात. मात्र या रस्त्याची अवस्था अशी झाली आहे की अनेक अपघात या रस्त्यावर झालेले आहेत. लोक परेशान आहेत, ही रस्ता कधी दुरुस्त होईल या आशेने आपला जीव मुठीत घेऊन ह्या रस्त्यावरनं प्रवास करत असतात. मात्र या ठिकाणी अजिबात सार्वजनिक बांधकाम विभागाचं असेल किंवा स्थानिक प्रतिनिधी असतील याच्याकडे मात्र दुर्लक्ष होताना आपल्याला दिसत आहे. हा रस्ता वर्दळीचा असून भले मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. ट्रॅक्टर, ऑटो रिक्षा ह्या जास्त प्रमाणात या रस्त्यानं जात असतात. मागं काही दिवसापूर्वी या ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत आणि किनवट गोकुंद्याचा मुख्य रस्ता हा तर मौत का कुवा या सारखा बनलेला आहे, कारण हा राष्ट्रीय मार्ग असून या परिसरातील लोकांना याचा श्वास घेण्याचा त्रास त्या धुळीने होत आहे. तरी संबंधित उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग किनवट च्या सर्व अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन त्वरित रस्ता दुरुस्त करण्यात यावा असं परिसरातील लोकांकडनं मागणी होत आहे. धन्यवाद.